नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील गहू बाजारभाव. गहू बाजारभावामध्ये महाराष्ट्रात आज मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला गव्हाला किती बाजारभाव मिळत आहे सविस्तर चर्चा करणार आहोत. तसेच महाराष्ट्रात गव्हामध्ये येत्या काही दिवसामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. पुणे असेल, अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, सर्व राज्यातील मोठ्या गव्हाच्या बाजारभावामध्ये मोठे बाजारभाव वाढ झाली आहे. गहूचे आजचे दाम काय आहे? गहू मार्केट रेट टुडे. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचे गव्हाची सविस्तर चर्चा करणार आहोत. सुरुवातीला चॅनलला जर नवीन असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रामध्ये गव्हाला काय बाजारभाव मिळत आहे ते आज सविस्तर बघूया. पहिलं मार्केट जे आहे अमरावती, या ठिकाणी गव्हाला एक 1200 क्विंटल आवक आली आहे. 2800 ते 3100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती गहू मार्केटला मिळत आहे. 28 ते 31 रुपये अमरावतीमध्ये जो गहू आहे तो लोकल जातीचा गहू पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढचं महत्त्वाचं मार्केट आहे. या ठिकाणी गव्हाला महाराष्ट्रात 2 ते 3 महत्त्वाच्या क्वालिटी आहे. त्याच्यामध्ये शरबती गहू 7899 क्विंटल आवक आले. 3000 ते 6000 रुपये <coughs> प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई येथील गव्हाला मिळाले आहे. 30 रुपये ते 60 रुपये उच्च विक्रमी आवक आणि विक्रमी बाजारभाव मुंबई या ठिकाणी मिळत आहे. महाराष्ट्रातील पुढील मार्केट मलकापूर 840 क्विंटल आवक आली आहे. 2400 ते 4100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर येथील गव्हाला मिळत आहे. 24 ते 41 रुपये सरासरी बाजारभाव मलकापूर या ठिकाणी शहरातील गव्हाला मिळत आहे, 24 ते 41 रुपये. त्यानंतर उल्हासनगर 600 क्विंटल आवक आली आहे. 3400 ते 4100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गव्हाला या ठिकाणी उल्हासनगरमध्ये मिळत आहे. 34 ते 41 रुपये बाजारभाव उल्हासनगरमध्ये 600 क्विंटल एवढी आवक आली आहे. त्यानंतर नागपूर 1058 क्विंटल आवक आली आहे. 3200 ते 3600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर येथील गव्हाला मिळत आहे. सरासरी बाजारभावाचा विचार केला 32 ते 36 रुपये बाजारभाव आहे. महाराष्ट्रामध्ये पुढील मार्केट जे आहे गव्हासाठी प्रसिद्ध वाशिम मार्केट 450 क्विंटल आवक आले आहे. 2200 ते 2600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर मार्केटचं सविस्तर चर्चा करूया. मेहकर 3200, उल्हासनगर 3400, कर्जत 2800, साक्री 2660, तासगाव 3200, काटोल 2540, पुणे 6000, नागपूर 3500, हिंगोली 3500 रुपये प्रति क्विंटल. त्यामध्ये बघा, छत्रपती संभाजीनगर 2900, मुंबई 6000, अमळनेर 2700, मूर्तिजापूर 3000, मलकापूर 3300, नेवासा 2700, रावेर 2100, गंगाखेड 2800, मेहकर 2800, उल्हासनगर 3200, नागपूर 2600, चिखली 2800, धुळे 3000, अमरावती 3200, गंगापूर 2800, बीड 2900, पैठण 3000, सिल्लोड 2700, येवला 2900, नांदगाव 2800 रुपये, अहिल्यानगर 2800, वरुड 2600, पालघर 3300, कन्नड 3100, राहता 2700, जळगाव 2600, वाशिम 2600, शेवगाव 2700, परतूर 2700. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाचे असे बाजारभाव, गहू बाजारभाव. व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.